कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार असल्यामुळे कोयना धरणातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी 26 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 4 फुटावरून 5 फुटापर्यंत उघडून 20,900 क्युसेस विसर्ग कोयना नदी पात्रात सोडण्यात येणार आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेस विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 23,000 क्युसेस विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कोयना धरण व्यवस्थापकांकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला असून नदीच्या काठावर असलेल्या गावांनी नदीपात्रात उतरणे टाळावे व आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून येत्या काही तासात विसर्ग वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.